बघा, ये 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 शंभू, ये लवकर ये ये ये. बघा, अरे वा, फुल एन्जॉयमेंट हा पाण्यामध्ये. ओ वाव, चकचकीत. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमच्या सर्वांना पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका शंभू बैलाला आज आम्ही पोहणीला नेणार आहे. तर पोहणी का केलेली जाते? जे शरीर आकडलेलं असतं ना, त्याला फ्री करण्यासाठी आपण पोहणी करतो. तर मित्रांनो, हे जे पोहणी आहे ना, बाजूला तलाव आहे, तिकडे आम्ही बैलाला घेऊन जातो. पोहणी आहे ना, हा फिटनेसचाच एक भाग आहे. हे बघा, शंभू आता पाठी येईल बघा. ये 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 शंभू, ये लवकर ये ये ये, अजून ये. तर हा पाठी असं का करतो माहिती आहे? कारण आहे लाडका. हे बघा, याला ना असं खूप आवडतं. लाडका शंभू, बघ इथे बघ, कॅमेराकडे बघ, ये. तर मित्रांनो, आपला लाडका शंभू हा आता ना पोहणीला जाणार आहे. तर हा बघा कशी हरकते करतोय. शंभू ये, हे शंभू ये, इथे ये ये, इथे इथे ये ये, हा ये, बरोबर आहे. आणि हा बघा बाजूला आहे ना, हा आहे सोनिया. तर हा पोहणी करून आलेला आहे. तर ह्याचा ब्लॉग पण आहे आपला यूट्यूबला, त्याची पोहणी झालेली आहे. तर खास ना आज आपण शंभू पोहणी करताना आज आपण शंभूला पाहणार आहोत. शंभू, हे शंभू, चला आता शंभूची बारी आलेली आहे पोहणी करण्याची. ते बघा जयंत दादा आणि तिथे निखिल दादा आहे, हे दोघं सख्खे भाऊ आहेत. तर हे दोघंच बैलाला धरून तिथे पोहणी करायला नेणार आहे.
बरोबर आहे.
आणि हा बघा मिल्का आहे ना, हा पोहणी करून आलेला आहे बघा.
मार अजून इथे. बस.
मिल्का, हे मिल्का बघत नाहीये.
पुढचा माणूस हुशार हो, मग त्याला काय समजत नाही.
चल.
ये, चल. ये. ये, ये, ये. पुढची हुशार आहे, पुढची हुशार आहे. आवारच धर. आवार घरातून नको घेऊ, आवार धर.
चालत जा ना.
निखिल, चला बैल उतरलेला आहे पाण्यात. तर हे मित्रांनो, हे तलाव तर तुम्हाला माहितीच असणार, आपले भरपूर सारे ब्लॉग्समध्ये ना हा तलाव आहे. आणि आपला गावातला फ्रेंड झेवियर फरेरा, का बोल, बरं आहे ना? पोहणी करायला पोहणी बघतोय. तर आता बघा शंभू कसा पोहणी करणार, असं 360 डिग्री मारेल ना तर मजा येईल. बघा, अरे वा, फुल एन्जॉयमेंट हा पाण्यामध्ये. डॉल्फिन सारखे उड्या मारतोय, डॉल्फिन सारखे. आणि बैलाची आहे ना पूर्ण साफसफाई चालू आहे. गाडी कशी शोरूमला जाते ना एकदम चकचकीत, तसंच बघा शॅम्पू आता टाकून मस्त धुणार त्याला आणि मग शंभू बैल रेडी होणार चकचकीत दिसण्यासाठी. हे बघा झेवियर फरेरा. तर याचा ना एक रेस्टॉरंट आहे इथे, मिनी रेस्टॉरंट आहे आपलं, जे गोराई आणि मनोरीचा रस्ता आहे ना तिकडे, करीने हरी ना रे, करीना हरी. तर याच्या रेस्टॉरंटला पण आपण जेवायला जाणार आहे. येऊ ना रे?
या या जरूर.
अंकित, नो मस्त बघा एकदम धुवून काढलेलं आहे, शॅम्पू लावून बॉडी ना एकदम स्वच्छ केलेली आहे. आणि तलाव दाखवतो आता, पावसामुळे ना बघा तलाव आहे ना पूर्ण भरलेला आहे बघा. तर व्ह्यू बघा किती एक नंबर वाटतंय. हे बघा इथे घोडा पण आहे, ते बघा तिथे दोन घोडे आहेत ते बघा. तर हा जो गाव आहे ना हा म्हणजे घोडा बैल साठी ना खूप फेमस आहे गोराई. त्यांचं काम झालेलं आहे आता. चला पोहणी करून झालेलं आहे आणि back to home. Oh wow, चकचकीत. तर मित्रांनो शंभू पोहला ना पाण्यामध्ये, खूप बरं वाटलं. तर आता त्याला त्याच्या स्थानी घेऊन चाललेलो आहोत. मस्त बघा स्वच्छ झालेला आहे एकदम. आणि आता जो कासरा आहे ना तो एकदम बघा नीट बांधलेला आहे. हा बघा शंभू. शंभू, हे शंभू इथे बघ. तर ना मित्रांनो हफ्त्यातून आहे ना आपण एकदा आहे ना हे पोहणी करतोच. हा बघा शंभू. मग इथे बाजूला आहे हा सोनिया.
आणि तिथे बघा आहे मिल्का, हा बघा. तर तिघांची पण पोहणी झालेली आहे. पण आज ना आपण स्पेशल जो व्हिडिओ बनवला ना तो शंभूसाठीच बनवला, कारण मला बघायचं होतं की हा कसा पोहतो ते, आणि खूप बरं वाटलं. तर हे बघा शंभू आता बघा परत पाठी आला. याला ना हे बरं वाटतं पाठचं सेक्शन खूप. हे बघा, ये शंभू ये, हे बघा, हे बघा. चल ब्लॉग संपवतो हा शंभू, चल. तर हे बघा मित्रांनो, शंभू आपला पोहणी करून आलेला आहे. बॉडी बघा किती स्वच्छ दिसते. मला बघतोय पण फ्रेंडली बैल आहे. हे बघा मस्त ना एकदम चकाचक होऊन आलेला आहे बघा. हा बघा जवळ आला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या लाडका शंभूसाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण आता हा व्हिडिओ इथे समाप्त करतोय. भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपला शंभू लवकरच शर्यतीच्या मैदानात धावणार आहे.